यावल येथे नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक गौरव दिवस साजरा. नमस्कार, मी प्राजक्ता. यावल येथे नऊ ऑगस्ट क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त व जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त सातपुडा पर्वतातील आदिवासी बहुल भागातील तडवी भिल्ल आदिवासी समाज हजारोंच्या संख्येने यावल नगरीत बँड बाजासह रॅली काढण्यात आली. ही रॅली यावल येथील तडवी कॉलनीतून थेट आदिवासी प्रकल्प ऑफिस येथे धडकली. यावर्षी आदिवासींची संख्या गेल्या वर्षापेक्षा अधिक होती. एक किलोमीटर परिसर ट्रॅफिक जाम होता. संपूर्ण यावल शहरात यात्रेचे स्वरूप आले होते. पोलीस प्रशासन यांनी नऊ ऑगस्ट निमित्त चोख बंदोबस्त ठेवून कोणताही अनुचित प्रकार होऊ दिला नाही. त्यांचे खूप सहकार्य लाभले. आदिवासी प्रकल्प ऑफिसमध्ये बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महामानव यांच्या फोटोला पुष्पमाला अर्पण करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आदिवासींची कला वेशभूषा करून भुसावळ येथील तडवी the guide यांची रॅलीत नवरदेव नवरीचं वराडच बैलगाडीवर सुंदर देखावा, आदिवासींची संस्कृती जतनाचे नियोजन करून आदिवासींचे तीर कमान भालासहित रॅलीत सहभागी झाले होते. तसेच धनश्री टॉकीज येथे जाऊन विविध कार्यक्रमांना तसेच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यात आदिवासी वेशभूषा, परंपरागत आदिवासी महिला पुरुष यांनी वेशभूषण करून आदिवासी गाण्यांवर ठेका धरत कार्यक्रमाची शोभा वाढविली आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार पण करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब, रावेर यावलचे आमदार शिरीषदादा चौधरी, प्रांत अधिकारी, तहसीलदार साहेब, गट विकास अधिकारी, प्रकल्प अधिकारी चव्हाण साहेब, प्रतिभा शिंदे यांनी आदिवासी दिनानिमित्त आदिवासींना शुभेच्छा देण्यात आल्या.
यावेळी एकता मंचचे राज्याध्यक्ष M B Tadvi sir, Manish sir, chairman आदिवासी पतपेढी विकास विभाग, संस्थापक राजू तडवी, लोकनियुक्त सरपंच मीना तडवी, नजीमा इरफान तडवी, माननीय नगराध्यक्ष अनिल तडवी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी जावेद तडवी, दिलरुबाब तडवी, अहमद बुरहान, मुनाफ जुम्मा, तडवी भिल्ल समाज रावेर यावल चोपडा भुसावळ हे उपस्थित होते. परिसरातील आदिवासी महिला पुरुषांनी भर पावसात रॅलीत सहभाग घेऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर धनश्री टॉकीज येथे आदिवासी तडवी भिल्ल उत्सव समिती कार्यक्रमात जल्लोषात साजरा करण्यात आला. उत्सव समितीकडून ज्यांनी समाजाचे नाव रोशन केले आहे असे फिरोज तडवी, पोलीस कॉन्स्टेबल जिया तडवी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष अशरफ जरदार तडवी, भुसावळ नवाज जहांगीर तडवी सर, सकायत तडवी साहेब, युनुस शहादूर तडवी, मुराद तडवी, मनसूर तडवी, कबीर तडवी, मुबारक तडवी, मासूम तडवी, फिरोज तडवी, अजित तडवी, हुसेन जमादार, खलील तडवी, हनी बाप्पा, सर्व टीम व सर्व यावलकर बंधू, सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेऊन उपस्थित राहून तीन वाजेपासून तर साडेसात वाजेपर्यंत प्रोग्रामाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये आदिवासींची संख्या अधिक होती. भर पावसात सुद्धा आदिवासींमध्ये आपल्या लहान लहान बालकांनी कार्यक्रम पाहण्यासाठी उत्साह होता. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.